नमस्कार मित्रांनो, Aaditya विटामिनच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. मी आपला मित्र कैलास माडी. अ, स- सुंदर सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा मित्रांनो, तुम्हाला शुभ सकाळ. आपण बघत आहात हे आपला चोपड्याचा बाजार आहे आणि ही आपली अ, छोटीशी ला लॉरी आहे जिथं आपण हा अ, व्यवसाय चालवतो. अ, मठ, वाटाणे, हरभरे, मूंग, मेथी, चवळी ते तर सर्व तुम्हाला माहितीच आहे. बघा, समोरच अ, मंदिर दिसत आहे, बजरंगबलीचं मंदिर आहे मारुतीरायांचं. आणि त्याच्यासमोर जो लाईट दिसतोय तुम्हाला तो अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथे आहे, नगरपालिका आहे. तिथून अगदी जवळच समोर मंदिराच्या दिशेने आलात की तुम्हाला अशा प्रकारच्या छत्र्या छत्र्या लावलेल्या दिसतील, ज्या ठिकाणी भाजीपाल्याची दुकाने आहेत. ए टू झेड सर्व प्रकारचा भाजीपाला तुम्हाला या ठिकाणी मिळेल अत्यंत माफक आणि स्वस्त दरामध्ये. आणि तसंच या दिशेने आलात, सुयोग हॉटेल आहे इकडे. सुयोग हॉटेलच्या दिशेने, पाटील दरवाजाच्या दिशेने जर आलात तुम्ही तर इकडूनही सेम तसंच तुम्हाला छत्री वगैरे दिसतील. या ठिकाणी अद्रक, लसूण, कांदे, बटाटे सर्व प्रकारचा भाजीपाला अ, या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. आणि आपली दुकान जर म- कुठं आहे शोधाल तर समोरच हा अ, शीतलनाथ महाराजांचा मठ आहे. त्या मठाच्या अगदी गेटच्या समोर म्हणजेच सेवा क्लिनिक या ठिकाणी आपली दुकान आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब करा मित्रांनो.